नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे मठमुगाच्या वड्यांची, जी मागे एकदा मी मसाल्याची दाखवली होती. ते ही साधी सोपी हिरवी मिरची, लसूण, जिरं, हिंग आणि हळद याची फोडणी देऊन ही पुरीसोबत, भाकरीसोबत, कुठल्याही याच्यासोबत खूप छान लागते खायला आणि खूप पटकन होते. तर ते मठमुगाचे वडे आधी घ्यायचे आणि थोडंसं कढईत तेल टाकून छान असे गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे एकसारखे, जेणेकरून त्यांचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो आणि जेव्हा ती आपण शिजायला टाकतो तेव्हा ती छान मऊ शिजतात आणि पाणी शोषून घेतात. तर अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचे. नंतर तेल तापवून त्यात जिरं, हिंग, लसूण, मोहरी नाही घालायची याच्यात आणि हळद घालायची थोडीशी आणि पाणी घालायचं. हिरव्या मिरच्या सगळं असं छान परतवून घ्यायचं. हळद घालायची आणि पाणी घालायचं. अतिशय सोपी आहे करायला. कुठल्याही याच्यासोबत ती चवीला म्हणून, म्हणजे मठमुगाच्या वड्यांना तर तशी चव असते, पण ह्या पद्धतीने केले तर अजून छान लागते चवीला. पाणी घालायचं याच्यामध्ये आणि ते पाणी छान उकळू द्यायचं एक दोन तीन मिनटं. उकळलं की त्याच्यामध्ये जे भाजलेले वडे असतात ते टाकायचे आणि मीठ टाकायचं त्याच्यासोबत. ते पण छान हलवून घ्यायचे आणि तीन ते चार मिनटं म्हणजे झाकून द्यायचं ते, झाकण ठेवून कोथिंबीर टाकून, जेणेकरून ते वडे पाण्यामध्ये छान उकळतात आणि मस्त मऊ शिजून जातात. हे एवढं पाणी दिसतंय तुम्हाला, पण शिज एवढे वडे शिजायला एवढं पाणी लागतंच. त्याच्यावर तुम्ही झाकण घातलं की ते छान असे मध्ये फुलून जातात. कमी गॅसवर एक पाच सहा मिनटं तिला छान बघा निम्म्याच्या वर पाणी आटून गेलं एक पाच सात मिनटामध्ये. आणि दाबून बघायचं, शिजलं की एक पुन्हा एक दोन मिनटं शिजू द्यायचं आणि बंद करायचं. थंड झालं की हे पाणीसुद्धा आहे ना ते जिरून जातं. या पद्धतीने करायचे आणि खूप छान लागतात वरण भातासोबत, वरणबट्टीसोबत. मी परवा आषाढ तळला होता तर खीरपुरीचा बेत केला होता. मग हिरवी भाजी करण्यापेक्षा तिखट असे हे छान हिरव्या मिरचीचे खुड मिरचीचे वडे केले होते. तर नक्की करून पहा आणि एन्जॉय करा. Thank you.